जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण गायटेन मध्ये व्हरायटी आणलेली आहे. गायटेन मध्ये तुम्ही बघू शकता क्वालिटी बघा फक्त. मार्केटमध्ये हे म्हणते top quality, top quality, top quality नसते दादांनो. टॉप क्वालिटी तुम्हाला दाखवतो सगळं, तुम्हाला परफेक्ट याची माहिती मिळणारच आहे. तर गायटेन गायटेनची सगळी माहिती मिळणार आहे. त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटतोय. आपण क्वालिटी दाखवायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे क्वालिटी कशी वाटते त्याचा तुम्ही कमेंट करा. काय आणखीन तुम्हाला वाटतं त्याचं पण कमेंट करा, शेअर करा मित्रांना, बाबा फसू नका. जिथं तुम्ही घेताय तिथं क्वालिटी बघून घ्या. कशी क्वालिटी बघायची मी सांगतो. क्वालिटी ही ऑनलाईन डिलिव्हरी सुद्धा आहे आपली, कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा आहे. जरी पाहिजे असेल तर कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा आहे. पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे कसं भारी वाटतं व्हिडिओ बनवायला. तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सांगतो गायटेन हा नायकी मधला एक मॉडेल आहे. तर तुम्ही बघू शकता गायटेन क्वालिटी बघा फक्त. ही मार्केटमध्ये टॉप क्वालिटी म्हणून पण विकली जाते. काही लोक विकतात सातशे रुपयाला, काही लोक विकतात अकराशे रुपयाला, काही लोक विकतात बाराशे रुपयाला, काही लोक विकतात दोन हजार प्लस. तर कसं असतं की क्वालिटीमध्ये डिफरन्स येतो, व्हरायटीमध्ये डिफरन्स येतो. असं काही नसतं की क्वालिटी वेगळी असते. तर तसंच असतं दादा. भरपूर लोक म्हणतात की काय नसतं क्वालिटीमध्ये, आम्हाला माहित आहे की क्वालिटी काय नसते, तुम्ही रेट काय पण लावताय वगैरे. असं नसतं दादा. नो, क्वालिटी तुमच्यासाठी डोळ्यात देखत आहे. क्वालिटी बघा बघा, सेम डिझाईन आहे, सगळं सेम आहे, फक्त कापड आणि ह्याच्यामध्ये फरक आहे. सोल मध्ये पण सेम आहे, तुम्ही बघू शकता सोल डिझाईन बघा. ह्याची सोलची डिझाईन आणि इथली सोलची डिझाईन बऱ्यापैकी सेम आहे, दिसते का नाही बघा. आणि विथ तुम्ही बघू शकता इथं गायटेन लिहिले, इथं गायटेन लिहिले, पण कापड मध्ये फरक आहे. क्वालिटी आता तुम्ही म्हणणार ह्याच्या आतमध्ये सुद्धा हे लिहिलेलंच आहे, मेड इन व्हिएतनाम वगैरे वगैरे वगैरे. पण कॉपीमध्ये, टॉप कॉपीमध्ये पण हे व्हिएतनाम लिहिलेलंच आहे. क्वालिटी बघू शकता. असं नसतं दादा, आत पण तुम्ही बघू शकता वेगवेगळं येतं रनिंगचं. तर तुम्ही बघणार आयला ह्याच्यामध्ये पण रनिंग लिहिलंय, ह्याच्यामध्ये पण रनिंग लिहिलंय, असं काय. तर तुम्ही बघू शकता हे फोम सोल आहे, त्यामुळं हे हलक्या क्वालिटीचं सोल असतं, त्याच्यामध्ये फोम सोल असं येतं दमणारं आणि विथ इथं आकार येतो असा. तर तसं कॉपीमध्ये, प्रॉपर कॉपीमध्ये काही येत नाही, डायरेक्ट प्लेन येतं. क्वालिटी बघू शकता. आणि ह्याचं बघा तुम्ही बॅक साईडला बघा, असं पाहिजे. हे हलक्या क्वालिटीचं हे असतं आणि हे टॉप क्वालिटीचं असतं. तुम्हाला आता प्रॉपर क्वालिटी आणखीन दाखवतो. हे झालं आतलं काय. त्यानंतर सोल बघा, सोलमध्ये तुम्ही पण सेम म्हणणार, पण सोलवर इथं ब्रँडिंग असतं. तर कॉपीमध्ये सुद्धा इथं सोलवर ब्रँडिंग येतं, असं काही नाही की सोलवर येत नाही, तर येतं. त्यानंतर तुम्हाला अजून एक ब्रँडिंग दाखवतो. आता हे आपण काय नाही बघा, सोलमध्ये बघा, आता ह्याच्या ह्याच्या सोलमध्ये बघा, सेम सोल आहे बघा, इथं गॅप आहे, इथं गॅप नाही आहे. ही पण हलकी क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता सेम. कुठल्या अँगलने तुम्हाला काय वाटतंय बाबा सांगता. इथं गायटेन लिहिले, इथं गायटेन लिहिले, स्टिक मध्ये कलरचा फरक आहे, क्वालिटी पण सेम राहणार आहे. याची बघा आता काय का काय लिहिलंय बघा, आहे का? ह्याच्यामध्ये पण असं येणार. तर अं, फसू नका, ह्या गोष्टी चेक करा आणि मग शूज घ्या, कारण की टॉप क्वालिटी टॉप क्वालिटी म्हणतात पण टॉप क्वालिटी नसते. आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी शॉपला या, क्वालिटी बघा, चेक करून घेऊन जावा. ओके. आणखीन काही ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे, सीओडी पण अवेलेबल आहे. सीओडी चार्जेस आहे दोनशे रुपये, ते पहिल्यांदा पे करावे लागतात. आणि काय साईज वगैरे पाहिजे असेल तर डायरेक्ट ह्याचा स्क्रीनशॉट काढा, आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. इंस्टाग्राम पेजला ह्याचे सगळे फोटो आपण अपलोड केलेले आहेत, सगळ्या अँगलनी फोटो अपलोड केलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. आणखीन काही सगळ्या पद्धतीचे फोटो आपण इंस्टाग्रामला पेजला अपलोड केलेलेच असतात. Sanket Shopi karad हे आपलं इंस्टाग्राम पेजचं नाव आहे. तर अं, मागवण्यासाठी डायरेक्ट स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करा. जय महाराष्ट्र.